मुळामध्ये कुणाल कामरा हा उद्धव ठाकरे गटाची सुपारी वाजवतोय. त्यांनी जो स्वैराचार सुरू केलाय, अभद्र भाषेचा वापर सुरू केलाय, त्याचं समर्थन कसं होऊ शकतं? तुम्ही व्यंग करा, पण व्यंग कोणाला कोणाच्या भावना दुखावेल त्याला व्यंग नाही म्हणत.
आपल्यासोबत आहेत आमदार राम कदमजी. सर, स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गाण्यातून आक्षेपार्ह वक्तव्य केले. त्यानंतर संतप्त झालेल्या Shivsena च्या कार्यकर्त्यांनी त्याच्या स्टुडिओची तोडफोड केली. या घटनेचे पडसाद विधानसभेतही उमटले. यावर आपली प्रतिक्रिया काय?
नाही, मुळामध्ये कुणाल कामरा हा उद्धव ठाकरे गटाची सुपारी वाजवतोय. दिशा सालियन प्रकरणात ज्या पद्धतीने ठाकरे परिवाराचं नाव आलं, तर त्यामुळे कुठेतरी लोकांचं लक्ष भटकवण्यासाठी हा त्यांचा ठरवून केलेला डाव आहे, ठरवून केलेलं षडयंत्र आहे.
खासदार नरेश म्हस्के म्हणतात की संजय राऊत यांनी कुणाल कामराला सुपारी दिली होती, पण दुसरीकडे उबाठा गटाकडून असं वक्तव्य येते की त्याला सुद्धा त्याच्या स्टुडिओची तोडफोड केल्यामुळे त्याला नुकसान भरपाई देण्यात.
तुम्हाला तुमच्या लक्षात आलं का की सकाळपासून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे ज्याप्रमाणे कुणाल कामराचं समर्थन करतायत, त्यांना एक नवीन पद मिळालं, त्याचं प्रवक्ते पद, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं लागेल. इतकं ओपनली का समर्थन करतायत? कारण दिशा सालियन प्रकरणात ठाकरे परिवाराचं नाव आलं, लक्ष विचलित करण्यासाठी हे सगळं चाललंय आणि ठरवून चाललंय.
राहुल गांधी जी संविधानाची प्रत हातात घेऊन नेहमी असतात लाल रंगाची, तीच संविधानाची प्रत हातात घेऊन कुणाल कामराने आपला फोटो ट्विट केलाय.
हे बघा, आपण लक्षात घ्या की कुणाल कामरा हा वारंवार आदरणीय पंतप्रधान मोदीजी आहेत, गृहमंत्री आहेत, असे ज्या पद्धतीनं तो व्यंग करतोय, व्यंग करावं त्यांनी, व्यंग करण्याचा अधिकार आहे, पण व्यंगाच्या नावावर, भाषा अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावावर त्यांनी जो स्वैराचार सुरू केलाय, अभद्र भाषेचा वापर सुरू केलाय, त्याचं समर्थन कसं होऊ शकतं? तुम्ही व्यंग करा, पण व्यंग कोणाला कोणाच्या भावना दुखावेल त्याला व्यंग नाही म्हणत. तर त्यामुळे ठरवून हे सगळं चाललंय उद्धव ठाकरे गटाला वाचवण्यासाठी.
नागपूर हिंसाचारातील आरोपी फहीम खानच्या घरावर बुलडोजर चालवण्यात आलाय, यावरूनही सध्या राजकारण.
कोणाचं अनऑथराईज असेल तर काय करावं? त्याची आरती ओवाळी. तुम्ही अनऑथराईज बांधाल आणि त्याच्यावर सरकार कारवाई करेल तर त्याच्यावर तुम्हाला कसे प्रश्न उपस्थित करता येतील? तर त्याच्यामुळे जात पात धर्म बघत नाही, कायदा कायद्याचं काम करतो. आणि ज्या पद्धतीचं कृत्य त्यांनी केलंय, पोलिसांना कुऱ्हाडीनं मारणं, महिला पोलिसांचे कपडे काढणं, याचं समर्थन होईल? त्यामुळे हा Maharashtra चा वेगळा पॅटर्न आहे. एक नाही, गरज पडली तर 100 बुलडोजर रस्त्यावर येतील.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.